नमस्कार, आज मी एक प्रिन्सेस कट ब्लाऊज दाखवणार आहे. त्याची साईज आहे फोर्टी. ह्याच्या अगोदर पण मी एक प्रिन्स प्रिन्सेस कट ब्लाऊज दाखवला आहे, तो आहे कप्सवाला आणि तो थर्टी साईजचा होता, तर तो दाखवला आहे. आज आपण फोर्टी साईजचा फक्त अस्तर लावून विदाऊट कपवाला कसा शिवायचा ते मी तुम्हाला दाखवते. हे आपण अस्तर घेतलं आहे, हे टू फोल्ड करून अस्तर घेतलेलं आहे. आता हे सव्वा मीटर मी अस्तर आणलेलं आहे, कारण साईज फोर्टी आहे आणि हातही त्याचे लाँग आहे, म्हणून मी सव्वा मीटर अस्तर घेतले. त्याची साईज कमी असेल तर तुम्ही एक मीटरही आणलं तरी चालतं. आता ह्याची उंची आहे fifteen inch, fifteen plus one sixteen inch उंची घ्यायची. नेहमीच उंचीमध्ये एक इंच वाढवायचा मग बॅकच्या साईडला. सर्वात आधी बॅक साईड कटिंग करून घ्यायची. आता हा आहे उंचीचा पार्ट, फिफ्टीन प्लस वन घेतला आहे, सिक्स्टीन झाला. आता ह्याचं शोल्डर आहे फिफ्टीन इंच. तर शोल्डर पूर्ण आपण जेव्हा खांदा मोजून घेतो तेव्हा तो फिफ्टीन आला आहे, तर फिफ्टीनचा हाफ घेतात, एट अँड हाफ येतो, तो असतो ड्रेससाठी यूज करायचा असतो किंवा तो बोटनेकसाठी यूज करायचा शोल्डर. तर हा इथे आपल्याला बोटनेक करायचा नाही आहे, कोल्ड शोल्डर करायचा आहे, तर त्यासाठी एट अँड हाफमधून टू इंच मायनस करायचे म्हणजे सिक्स अँड हाफ होतं. तर आपण इथे सिक्स अँड हाफ घेणार आहोत shoulder. Six and half shoulder घेतल्यानंतर जेवढा आपण शोल्डर घेतलं आहे त्याच्यात अर्धा इंच ॲड करून आपल्याला मुंडा घ्यायचा असतो. पण जेव्हा आपण एट अँड हाफ घेतोय, जेव्हा आपल्याला बोटनेक आपण कट करणार असतो, एट अँड हाफ घेतो तेव्हा मात्र जेवढा आपण नॉर्मली शोल्डर घेतो आणि मुंडा त्याच्यात हाफ इंच ॲड करतो तेवढाच घ्यायचा. म्हणजे मी आता सिक्स अँड हाफ घेतला आहे शोल्डर, तर इथे आपला मुंडा सेवनचा येणार, तर तेव्हाही बोटनेकला तुम्ही सेवनच घ्यायचा. सेवन ह्या लाईन मी शोल्डरच्या लाईनमधून बरोबर खाली ओढून घेतली मुंड्यासाठी. आता ही जी लाईन आहे ह्याच्यातूनच आपल्याला चेस्टचा मेजर टाकायचा आहे. तर चेस्ट आहे फोर्टी, तर फोर्टी साईजमधून त्याचा फोर्टीचा फोर पार्ट काढायचा असतो. फोर्टीचा फोर पार्ट टेन येतो आणि त्याच्यात आपण शिलाई मार्जिन दोन इंच ॲड करतो. आता जेव्हा एखाद्याला कमी शिलाई मार्जिन उरायला पाहिजे असं वाटतं तेव्हा त्यांनी दीड इंच ॲड केलं तरी चालतं, पण मी ते कंपल्सरी दोन इंच ॲड करते. तर हे झालं दोन इंच आपण हे शिलाई मार्जिनसाठी आखलेलं होतं ते तसंच ड्रॉ करून घ्यायचं, दोन इंचाचा मार्क करून घ्यायचा आणि हा आपला टेन इंच चेस्टचा चौथा पार्ट आला. आता हा आपला जो पॉईंट मिळतोय हा इथून असं वरती एक इंच घ्यायचा, तो येतो पुढच्या मुंड्यासाठी, दीड इंच घ्यायचा तो येणार मागच्या मुंड्यासाठी. हे असं ड्रॉ करून घ्यायचं.
हा पुढच्या मुंड्यासाठी खून करून घेतली, ही मागच्या मुंड्यासाठी खून करून घेतली. आता जे आपण हे मुंड्याचा पार्ट असतो त्याचा अर्धा करून घ्यायचा. आता मी अंदाजे घेतला तरी चालतो आणि मेजरने घेतला तरी चालतो. असा मेजरने हे सात आहे तर सातचा अर्धा साडेतीन, हा साडेतीनवर मार्क करून घेतला. आता ह्या शोल्डरच्या पॉईंटमधून, ह्या सेंटर पॉईंटमधून, ह्या एक इंचाच्या पॉईंटमधून इथंपर्यंत जो सेमनेस आपला, म्हणजे हा दोन इंच आपल्याला सेमच ठेवायचा असतो, म्हणून इथंपर्यंतच फक्त तो आपण शेप देऊन घ्यायचा आहे. तर हा शेप पुढच्या मुंड्यासाठी आपण देऊन घ्यायचा. हा झाला पुढच्या मुंड्यासाठी. आणि हा ह्याच्यातनं न येता डायरेक्ट ह्या पॉईंटमधून ह्या पॉईंटमधून ह्या पॉईंटमध्येच आपल्याला मिक्स करायचा आहे. तो येणार आपला बॅकचा. हा झाला आपला बॅकचा मुंडा. आता इथे टाकताना कमरेचा चौथा प्लस दोन इंच प्लस एक इंच आपल्या शिलाई ह्याच्यासाठी येतो, कमरेला मागे आपण टक्स मारतो त्याच्यासाठी. पण मी हे डायरेक्ट असंच घेते, शिवून झाल्यानंतर मी ते कट करीन. फक्त तुम्हाला पाहिजे असेल तर इथे कमरेचा चौथा पार्ट घ्यायचा, त्याच्यात एक इंच आपण ह्याच्यासाठी टक्ससाठी ॲड करतो ते ॲड करायचं आणि त्याच्यानंतर दोन इंच आपलं शिलाई मार्जिन ॲड करायचं. मी तसं न करता मी डायरेक्ट जेवढा हा टाकलाय तेवढाच हा टाकते आणि नंतर मी शिवल्यानंतर ते कमी करते. त्यामुळे मी हे आहे तसंच कट करून घेते. आता हा झाला आपला बॅक पार्ट. हा बॅक पार्ट आपल्याला ड्रेससाठी, कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजसाठी, सगळ्या प्रकारच्या ब्लाऊजसाठी हाच बॅक पार्ट यूज होणार आहे. आणि ड्रेससाठी जेव्हा आपण अनारकली करतो तेव्हा अप्पर पार्टसाठी हाच बॅक पार्ट येतो. सो सेमच आहे. ही प्रोसेस लक्षात ठेवली तर बिगनरला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता मी आहे असाच हा कट करून घेते. हा आपला बॅक पार्ट आहे, तर बॅक पार्टला अगोदर आपण हा बॅकचा मुंडा कट करून घ्यायचा. असा बॅकचा मुंडा कट करून घेतल्यानंतर कमरेपर्यंत हे असं कटिंग होईल. तर हे कटिंग केल्यानंतर हा जेवढा बॅकचा पार्ट असतो, हा जेवढा बॅकचा पार्ट असतो त्याच्यापेक्षा एक इंच एक्स्ट्रा आपल्याला फ्रंटसाठी घ्यायचं असतं. तर हे मी इथे बसत असलं तर आपण इथेही टाकू शकतो. इथे आपण बघायचं की हे बसतंय का एक इंच एक्स्ट्रा, तर इथे थोडं कमी पडतंय म्हणून मी इकडच्या बाजूला असं कट करून घेते. सो इथे हा कपडा आपण कट करून घ्यायचा.
तर हा जो पार्ट आहे ड्राफ्टिंगवाला तो आपण खाली करायचा, म्हणजे हा ड्राफ्ट केलेला आपल्याला मी असं करून दाखवते म्हणजे तुम्हाला दिसेल. तर इथूनच आपण बॅकचा पार्ट कट केलेला तोच पार्ट हा आहे. तर ह्याच्यावर मी ड्रा ड्राफ्ट केलेले ते टाकते. आता ड्राफ्ट केलेले हे टाकताना सुद्धा असं टाकायचं. कपडा इकडे मी शिल्लक ठेवला आहे कारण मला इकडे दीड इंच अजून वाढवायचं आहे. जेव्हा आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करतो हे ह्याच्याबरोबर ठेवलं असं वरतून तर मला इकडे जागा मिळत नाही आहे, दीड इंच वाढत नाही आहे, म्हणून मी जरा ह्याच्या समोरच ठेवणार हे असं, म्हणजे मला इथे दीड इंच वाढवता येईल. तर हे कपडा ठेवताना तुम्ही तसं ॲडजस्ट करून घ्यायचं. जर हे कपडा ठेवताना अवघड वाटत असेल तर तुम्ही ह्याचा पेपर कटिंग करू शकता. पेपर कटिंग केल्यानंतर ह्याच्यावर ठेवून कटिंग करू शकता. आता मी आहे असा हा बॅकचा पार्ट स्ट्रेस करून घेते. आता ह्या ठेवताना सुद्धा बघा हा थोडासा इकडे जागा सोडली, कारण जेव्हा आपण हुक लूपची पट्टी जॉईन करतो तेव्हा हा थोडासा आपल्याला पाव इंचाचा कपडा शिलाईसाठी लागेल म्हणून. आणि हे जे आपण आखून घेतलं आहे, म्हणजे हा बॅक पार्ट आहे त्याच्या शेजारी असा ड्रॉ करून घ्यायचा, असा ड्रॉ करून घेतला आहे. आता हे ड्रॉ करून घेत घेतल्यानंतर ह्या वरून सगळा ड्रॉ करून घेतला, खालच्या बाजूने एक इंच आपल्याला वाढवायचं आहे. फ्रंट साईडसाठी एक इंच वाढवला जातो प्रिन्सेस कटला, म्हणून हे एक इंच वाढवला. आणि हा बरोबर जो आपण आखून म्हणजे आपला बॅक पार्ट आहे त्याच्या बरोबर हे ड्रॉ करून घ्यायचं. आता हे ड्रॉ केल्यानंतर इथे थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे हा खाली आपण ड्रॉ केलेला असतो फ्रंट पार्ट, त्याचा मुंडा तो ह्याच्यावर स्ट्रेस होईल. हा बघा थोडासा दिसून येतो, हा दिसतोय, त्याच्यावरूनच आपण ड्रॉ करायचा फ्रंटसाठीचा मुंडा. हा फ्रंटसाठीचा मुंडा आपण ड्रॉ केलेला आहे. आता हे असं दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. इथून इथपर्यंत आपण हा पाव इंच वाढवलेला होता, तर तो पाव इंच वाढवूनच असा एक लाईन ड्रॉ करून घेते. तर इथून आपल्याला गळा रुंदी टाकायची, हे दोन्ही ठेवून गळा रुंदीचा हा साडेतीन इंच टाकायचा आहे गळा रुंदी, कारण मी कोल्ड शोल्डर करायला सांगितलं आहे हा कस्टमरनी. कोल्ड शोल्डर करताना काय असतं, मुंड्याकडच्या बाजूने इथे दोन इंच, एक इंच किंवा दीडच इंच उरला पाहिजे, म्हणजे हा आपला गळ्याकडचा भाग जास्त येणार. नॉर्मली आपण काय करतो, अडीच इंच असा गळ्याला खून करून घेतो, पण आता जेव्हा इकडे कोल्ड शोल्डर करायचं आहे आपल्याला तेव्हा इकडचा पार्ट छोटा येतो, त्यामुळं गळा रुंदी जास्त असते. तर हे मी साडेतीन इंच टाकतीये, पण जेव्हा शिवून घेऊ तेव्हा इकडे अर्धा इंच जाईल, इकडून स्लीव लावली जाईल, इकडे अर्धा इंच जाईल आणि हा मध्ये फक्त दोनच इंच उरेल, म्हणजे आपला हा छोटा शोल्डर तयार होईल आणि इकडे आपली गळा रुंदी भरपूर उरेल. हे साडेतीन इंच मार्क करून घ्यायचं. आता हा बॅक पार्ट साईडला ठेवते. फ्रंटवर हा साडेतीन इंच मार्क केला आहे. इकडे गळा उंची आहे आठ इंच आहे फ्रंटला, तर हे आठ इंच जेवढे इकडून आहे, आता इकडून मी साडेतीनचा मार्क केला तर अर्धा इंच पाव इंच आपण इकडे ही सेम जी हुक लूपसाठी सोडलेलं असतं ते असतं. तर हे सगळं मिळून जेवढं येते चार इंच तेवढंच इथे चार इंच टाकायचं आणि त्याच्या आतमध्ये शेप देऊन घ्यायचा. आता कोणताही तुम्हाला शेप द्यायचा असेल ते ह्या स्क्वेअरमध्ये देऊ शकता. आता मला इथे राऊंडच करायचा आहे आणि डीप राऊंड करायचा आहे. तुम्हाला प्रॉपर राऊंड असेल तर ह्याचा अर्धा करायचा, इथून असा देऊन घ्यायचा. तर हा डीप आहे, तर मी बरोबर इथून फक्त एक इंच, इथून फक्त एक इंच घेऊन असा देऊन घ्यायचा. हे अशाच पद्धतीने तुम्ही ड्रेसला सुद्धा ड्राफ्ट करू शकता. हा आपला झाला आहे आता मुंडा, हा आपला झाला नेक. आता आपण प्रिन्सेस कटला कसा ड्रॉ करायचा ते दाखवते. आता हा आपला गळ्याकडचा पार्ट आहे, तर गळ्याकडच्या पार्टच्या बरोबर इथे खालच्या बाजूने इकडे चेस्टचा दहावा पार्ट काढायचा आणि ते आपण टाकायचा. चेस्ट ह्याची फोर्टी आहे आणि ह्याचा पाव इंच सोडलाय तो पाव इंच सोडायचा आणि त्याच्या पुढे चेस्टचा दहावा प्लस हाफ इंच असं टाकायचं. आता चेस्ट फोर्टी आहे तर त्याचा दहावा येणार चार इंच आणि त्याच्यात अर्धा साडेचार इंच आला. त्याच्यावर पॉईंट केला, त्याच्यानंतर खालून आपण सहा इंच टाकायचं. हे मी जे प्रिन्सेस कट ब्लाऊज विथ कपवालं ते दाखवलं, त्याच्यातही हे कसं मार्क करायचं, कसं कटिंग करायचं तेही दाखवलं आहे, पण हे मी डबल दाखवते. ह्यातही काही एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन सांगितली आहे, त्याच्यातही काही सांगितली आहे, ते तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघा. हे मी सिक्स इंच का घेतलं खालून, कारण ह्याची हाईट आहे सेवन्टीन इंच फ्रंटसाठी, म्हणून म्हणून मी हे खालून सहा इंच घेतलं. पण तुम्ही जेव्हा घ्याल तेव्हा वरूनही चेक केलं तरी चालेल. ज्याची हाईट साडेबारा आहे त्याला नाईन घ्यायचं, ज्याची हाईट थर्टीन आहे किंवा साडेतेरा आहे त्यांनी पण साडेनऊ घ्यायचं. ज्याची हाईट पंधरापेक्षा जास्त आहे त्यांनी दहा घ्यायचं, म्हणजे वरून. पण मी हे कंपल्सरी खालून सहा इंच घेते, वरती राहील तेवढं राहील असं करून. आणि जर हाईट कमी असेल तर साडेपाच घ्या. इथून मी आता सहा इंच घेतलं आहे, तर ह्या सहा इंचापासून जेव्हा हा सेंटर पॉईंट आपला येतोय हा तिथंपर्यंत असा हा ड्रॉ करायचा. तर हा सेंटर पॉईंट कसा काढला तर ते आपण जेव्हा इकडून शोल्डर आणि इकडे असा मुंडा आखलेला असतो तेव्हा हा सेंटर येतो. मग त्या सेंटर हा इथे असा सेंटर आला आहे, तर हा सेंटर पॉईंट जिथे येतो तिथे असा असा हा प्रिंट कट प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा असतो. आता जिकडे आपला हा गळ्याचा पार्ट आहे तिकडे अर्धा इंच इकडून टाकायचं, म्हणजे गळ्याच्या बाजूला. ही झाली आपली मुंड्याची बाजू. गळ्याच्या बाजूला अर्धा इंच आतमध्ये टाकलं खालून. हे एवढं स्पष्ट करून का सांगते, कारण जे बिगनर्स असतील त्यांना कळावं म्हणून. आता इथून ह्या पॉईंटमध्ये डायरेक्ट तिरका जॉईंट करायचा. हा डायरेक्ट तिरका जॉईंट केला. त्याच्यानंतर इकडच्या बाजूला असं आपल्याला त्याच्या इथे अर्धा इंच टाकलाय, तर ह्याच्या इकडे आपण मुंड्याकडच्या बाजूला म्हणजे दुसऱ्या बाजूला दीड इंच घ्यायचा आहे. हा दीड इंच घेतला. दीड इंच घेतल्यानंतर दीड इंचापासून अडीच इंच असा वरती घ्यायचा. हे प्रत्येकाच्या साईजनुसार मेजर बदलत राहतं. हे कधी दोन येईल, हे कधी सहा येईल, कधी साडेपाच येईल, म्हणून हे पर्टिक्युलरली फुल बसवाल्यांना किंवा फोर्टी साईजवाल्यांना हे ब्लाऊज लागू होईल. इवन फोर्टी टूपर्यंत चालेल हे. आणि इथून असा असा शेप द्यायचा ह्याचा, जे हा असा फुगीरनेसमध्ये आला पाहिजे. हा पूर्णतः असा दिसेल. आता हा झाल्यानंतर इथे हा इथला आपण कटोरीचा म्हणजे प्रिन्स कटचा शेप दिलाय. आता इथे जेव्हा आपण हा कटिंग करू तेव्हा ह्यातला अर्धा इंच आणि ह्यातला अर्धा इंच असा शिलाईला जातो, म्हणून आपण कमी पडेल काकेत म्हणून इथून असा दीड इंच वाढवायचा स्ट्रेट. हा बरोबर झाला दीड इंच इथे. आणि इथून आपण किती गेला आता, हा दोन इंच गेला. हा दोन इंच गेला आणि इकडे शिलाईला थोडा जाईल, इकडे थोडा जाईल, म्हणून आपण अडीच इंच इथे वाढवून टाकायचं. म्हणजे इथे जेवढा कपडा कमी पडतोय तेवढा आपल्याला इकडे मिळतोय, इथे जेवढा आपला जाईल तेवढा आपला इथे मिळेल.
हे आपण प्रिन्सेस कटचा कटिंग झालं आहे. फक्त आपल्याला हा शेप ड्रॉ करून झाल्यानंतर हे एकदा चेक करायचा. हा आपला पाठीचा बॅक पार्टचा आहे, तर हा साईडहून आपल्याला फिटिंग करताना दोन्ही पार्ट सेमच आले पाहिजेत, फ्रंट आणि बॅक सेमच आला पाहिजे. म्हणून आपण हा लावून बघायचा की हा सेम येतोय का. तर एवढं अंतर उरतंय, एवढं उरतंय तर ते काय करायचं, इथून किमान पाऊण इंचावर खून करून घ्यायची. हे पाऊण इंचावर खून करून घ्यायची आणि हा असा तिरका ड्रॉ करून घ्यायचा. इकडे पूर्ण तिरका असा इथंपर्यंत आणायचा आणि बरोबर त्या खालच्या खुणेला हा कमरेकडचा पार्ट बरोबर ठेवायचा. वरच्या बाजूला पण उरतंय, काय काय वेळी उरत नाही, काय काय वेळी उरतं, म्हणून पहिल्यांदा खालून ठेवायचं पाव इंचाचं अंतर. ते असं तिरकं ड्रॉ केल्यानंतर वरून जेवढं उरतंय तेवढं बरोबर तिरका असा ड्रॉ करून घ्यायचा. हे ड्रॉ करून घेतल्यानंतर पाठीचा आणि पुढचा आपला हा साईडची सेम फिटिंगला येणार आहे. नाहीतर मग आपण जॉईंट केल्यानंतर स्लीव जॉईंट करतो त्यावेळी हे मागे पुढे होतं आणि नंतर स्लीवची फिटिंग केल्यानंतर ते मागे पुढे झाल्यानंतर कपडा जास्त खाली येतो फ्रंट साईडचा. म्हणून हे अगोदरच कटिंग करताना व्यवस्थित केलं तर काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता आपण कटिंग करताना मग ह्या मार्कवरून कटिंग करणार. फ्रंटचा मुंडा असा हा इथे येणार आणि हा असा क्रॉसमध्ये येणार. तर हे मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. हे मी ड्रॉ करताना किंवा काही कळलं नसेल तरी सांगा. आणि अजून एक, हे आपले उंची जास्त असल्यामुळे हा पार्ट पण खाली येतो. जेव्हा आपण इथे फ्रंट पार्टचा हा पार्ट पण खाली जातो, म्हणून इथून पण थोडासा असा अर्धा पाऊण इंच वरती घ्यायचा गोलाकार करून असा, जिथे आपला गळा असतो त्याच्या खालच्या बाजूला असा पाऊण इंचवर कटिंग करून घ्यायचा. अगोदर साईडून पूर्ण कटिंग करून घ्यायचं आणि नंतर कटोरा वगैरे कटिंग करून घ्यायचं. आता मी बऱ्याचदा सांगते की कटिंग करताना आपण हलायचं नाही, म्हणजे कपडा हलवायचा नाही, आपण हलायचं. पण कॉटनचं असेल तर चालतं किंवा एखादा सिंथेटिकवाला कपडा वगैरे असेल तर आपण हललो नाही, कपडाच हलवला तर त्याचं मार्किंग वगैरे बदलून जातं. म्हणून आता हा आपला कटिंगचा आहे, जो आपण मगाशी हा वाला पार्ट हे केला आहे तो कटिंग करून घ्यायचा. आणि हा आपण फ्रंटचा कटिंग करतोय तर हा फ्रंटचा मुंडा कटिंग करून घ्यायचा. हा शोल्डर हे बघा असं हललं जातं, मग त्याचं शेपमध्ये परफेक्ट येत नाही, म्हणून आपण हलायचं नाही. आता हे कटिंग केल्यानंतर हा नेक पार्ट कट करते.
नेक पार्ट कट झाल्यानंतर हा असा इथून कटिंग करायचा, इथून असा आणि हा इथून असा कट करायचा, म्हणजे हा पार्ट आपला कट होऊन निघेल. आणि जेव्हा आपण स्टिच करू तेव्हा प्रॉपर त्याला कर्व येईल. हे असं प्रिन्सेस कटची ही गळ्याकडची पट्टी, हा असा प्रिन्सेस कट, हा असा बॅक पार्ट रेडी आहे. आता ह्या बॅक पार्टला फक्त आपण इथे हा जो तीन इंचाचा आहे तिथे फक्त अशी खाच मारून ठेवायची, कारण जेव्हा आपण गळ्याला डिझाईन करणार असू किंवा काही करणार असू तेव्हा मेन फॅब्रिकवर कटिंग केल्यानंतर जेव्हा आपण शेप देऊ तेव्हा ते दोन्ही एकत्र शेप देऊन कटिंग होतील, म्हणून हा फॅब्रिक तसाच ठेवायचा, बाकी सगळे कट करून घ्यायचे. आता हे झालं आहे आपलं front part, back part cutting झालं आहे. आता स्लीव दाखवते, स्लीव कटिंग कसं करायचं. ह्या ब्लाऊजची स्लीव कटिंग पाहण्यासाठी, स्लीवचा सविस्तर व्हिडिओ पाहण्यासाठी ह्याच ब्लाऊजचा पार्ट टू पहा. आता हे आपण मेन फॅब्रिकवर कटिंग करून घेतोय. तर हे काटाचा पार्ट जिकडे होता बॉर्डरचा त्याच्यावर अशी स्लीव ठेवून कटिंग करून घेतली आहे. ही अशी स्लीव कटिंग करून झाली. आता स्लीवचा तर प्रॉब्लेम काही नाही, काटाकडे आहे तर ह्या बॉर्डरकडेच आपल्याला दंडघेर ठेवावा लागतो. ही दंडाकडची बाजू ठेवून आपण हे कटिंग करून घ्यायला लागतं. फक्त आता back part front part cut करताना हे लक्षात घ्यावं लागतं की ह्याची बुट्टी कुठे आहे, ह्याचं तोंड कुठल्या साईडला आहे डिझाईनचं. आता ह्या डिझाईनचं साईड तोंड वरती आहे तर त्याचप्रमाणे सगळं पॅटर्न आपले कटिंग करून घ्यावे लागतील. तर ते हे महत्त्वाचा पार्ट आहे. जेव्हा आपण हे एखाद्या डिझाईनवालं किंवा त्याच्यावर प्रिंट असते ते कटिंग करतो तेव्हा हा महत्त्वाचा पार्ट आहे की आपण हे बॉर्डर ज्या साईडला वरती आहे त्याच साईडला वरती करायचं. हेही आता इकडे वरती तोंड करून आहे तर आपण हेही वरती शोल्डरकडची बाजू अशी वरती ठेवायची आणि असे सगळे पॅटर्न ठेवायचे आणि कटिंग करून घ्यायचं. आता ते मी करून घेते.
हे बघा, आता हे मी प्रिन्स कट कटिंग करून घेतले. तर ह्याची बुट्टी वरच्या साईडला आहे. हा आपला मुंड्याचा पार्ट आहे, इकडच्या बाजूला आहे. आणि ही ही आपलं गळ्याकडचा पार्ट आहे, हा वरती खांद्याकडचा, त्यातलाही वरती तोंड करून अशी बुट्टी आहे. आणि हाही आपला बॅक पार्ट आहे, तर हे बॅक पार्टलाही वरती तोंड करून अशी बुट्टी आहे. तर ह्याने काय होईल, फिनिशिंग येईल, कारण दिसताना हे छान दिसेल शिवल्यानंतर ब्लाऊज. म्हणून हे असं प्रिंट वगैरे असेल तर असं कटिंग करून घ्यायचं. तर हे आपलं कटिंग करून प्रिन्सेस कट ब्लाऊज झालेला आहे. ही आपली हात, हा आपला बॅक पार्ट, हा आपला गळ्याकडची साईड पट्टी आणि हा आपला प्रिन्सेस कट. हे असं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे.